का हो, मोहिनी गिनीचा फोन आला होता का? नाही ताई, फोन तर नाही आला. विचारायला पाहिजे होतं ना तिले, कधी चालली काय चालली. त्या दिवशीच तर विचारलं होतं म्हणे दोन तीन दिवसांनी जातो म्हणे. कसं विचारून घे आता, कसं विक्रमजी बी येत आहे आणि जगदीश भाऊजी बी येत आहे, आपण त्याच्यासोबत चाललो. जर ते येत असेल तर तिला घेऊन जाऊ म्हटलं आपल्यासोबतच, कारण की जगदीश भाऊजी आपल्या घरची गाडी आणेन ना, मग त्या गाडीत ते बी येऊन जाईल. नाही ना ताई, प्रेम भाऊजी जातात ना ताईले घ्यायला. अरे हा म्हणा, प्रेम भाऊजी जाते नाही ना, मग नाही तर काय. तरी एक बार विचारून घे म्हटलं, हां प्रेम भाऊजी जात आहे का नाही जात आहे, का तिचा भाऊ नेऊन सोडत आहे. जर तिचा भाऊ नेऊन सोडणार असेल तर कायले नेऊन सोडतो म्हणा. आता हे दोघं येतील, आपण जाऊ तर तिला बी घेऊन जाऊ सोबतच. हो ताई, बरोबर बोलल्या तुम्ही. आता फोन लावतो ताईले. लाव बरं फोन, लाव बरं तिले. थांबा पाच मिनिट लावतो. हॅलो
हॅलो, हां बोल आनंदी, काय म्हणून राहिली?
अ, ताई अ, मी काय म्हणून राहिली होती, तुम्ही काही चालले आता म्हटलं आपल्या घरी?
बोल ना. अं, मी अं, जाईन ना एक दोन दिवसामध्ये. काऊन?
तुम्हाला घरी कोण नेऊन सोडणार आहे आपल्या? अ, दादा नेऊन सोडणार आहे का प्रेम भाऊजी येणार आहे तुम्हाला घ्यायला?
तसं प्रेमजीले तर बोलवलं होतं आई ना, मी ना फोन बी लावला होता, तर बोलली मी त्याच्यासोबत, तर ते म्हणे की मग सुट्टी नाही भेटणार म्हणे, तर ते काही येणार नाही आहे. मला वाटते दादालाच नेऊन सोडा लागेल मला.
हो का? मग एक काम करा ना, दादाला कशाला त्रास देता. अ, तर आता आमच्या इथं येणार आहे ना जगदीशजी येणार आहे आणि विक्रम भाऊजी येणार आहे, तर आपल्या घरच्या गाडीत येणार आहे, तर मग तुम्ही तयार राहा, आम्ही तुम्हाला घ्यायला येऊन जाऊ तिथं. मग आपण तिघीजणी सोबत आपल्या घरी चाललं जाऊ.
हो का? अं, तसं बी चालते ना, तसंही चालते. कधी येत आहे तर?
कोण?
अव जगदीश भाऊजी आणि विक्रम दादा कधी येणार आहे म्हटलं?
अच्छा अच्छा, ते अ, ते येतील ना, अ, उद्या गिद्या येतील.
अं, बरं, उद्या येतील का?
हो उद्या येतील, उद्या दिवस राहू आणि परवाच्या दिवशी चाललं जाऊ घरी.
अं, तर मग अं, चालते ना. अं, मी काय म्हणून राहिली होती?
सांगा ना ताई, काय म्हणून त्या?
आनंदी, आम्ही नाही ना, म्हणजे की मी ना असा प्लॅन बनवलेला आहे, आम्ही सर्वजण मूवी पाहायला जाऊ म्हटलं. दादा, वहिनी, मी, आम्ही सर्वजण जाऊ. आता प्रेमजी आले असते तर प्रेमजीला घेऊन गेलो असतो, तर आता अं, आपले जगदीश भाऊजी येणार आहे, विक्रम दादा येणार आहे, तर तुम्ही बी येऊन जा ना. हां, आपण सर्वजण चाललो जाऊ मग मूवी पाहायला.
पण अ,
पण काय, तुझे गाव दूरच किती आहे माझ्या गावापासून, तसे बी आपल्या घरची कारच घेऊन येणार आहे ना, तर मग येऊन जा म्हटलं, आपण चाललो जाऊ मग मूवी पाहायला, सर्वेच्या सर्वे सोबत चाललं जाऊ. काय म्हणतं तर मग?
विचारायला लागेल जगदीशजीले आणि विक्रम भाऊजीले येऊ तर द्या, मग पाहू ते काय म्हणतात काय नाही तर मग तुम्हाला सांगतोच तसं मी फोन करून.
हं, बरं बरं, सांग मग मला फोन करू ना.
हो हो, आल्यावर विचारतो आणि मग सांगतो तुम्हाला.
हं, बरं बरं.
बरं मग प्रेम भाऊजी येऊन नाही राहिले तर मग तुम्ही तयार राहायचं आमच्यासोबत चालसान.
हां तसंही चालते, काय लय दादाला त्रास देऊ मग फालतूच्या फालतू, मग तुमच्यासोबत येऊन जाईल.
हं, तेच म्हटलं मग मी ना, प्रेम भाऊजी काऊन नाही येऊ राहिले पण?
काय माहीत बापा, त्या माणसाचा टाईमच नाही आहे. मी काही जास्त म्हणत नाही आता. पाय ना आता तू, मी बोलतो का? मी बोलतच नाही त्याच्यासोबत, मला लय राग आलेला आहे त्याचा.
तसं तर काही आले भेटत नाही ताईले, आता एवढं बोलवलं मान सन्मान दिला ते आले पाहिजे होतं.
हां, त्याला काही समजतच नाही, मी बोलत नाही त्याच्यासोबत, मलाही राग आलेला आहे. पण जाऊ दे, ते तरी बरं आहे, विक्रम दादा आणि जगदीश भाऊजी उरायले ते तरी चांगली गोष्ट आहे त्या घरी.
हो ताईले एकाच म्हटल्यावर म्हटलं मी ना, त्यानं डायरेक्ट हो म्हटलं मला.
चांगलं आहे चांगलं आहे. कसं जवळ याला जवळ पोरगी राहिले तर आपल्या मायबापालाही चांगलं वाटते, पण या लोकांना कोण समजून सांगेल?
फक्त आपणच कुटाणा करत बसा त्याच्या घरचा, त्याचं घर सांभाळा, त्याच्या घरचे कामं करा, हां सर्व आपण करा. आणि आपण थोडंसं म्हटलं की या का काही का काही त्याले कामं राहतात.
आणि जाऊ द्या ना, दादाला काही काम असन.
कायचं काम हो? का कामच करायचं आहे का जिंदगीभर?
काही काम जरुरीच आहे ना करणं. हां काम करू तेव्हा आपण खाऊ. हां
अहो मी का असं म्हणून राहिली का कामधंदा सोडून द्या आणि मांस नांदी लागा असं थोडं म्हणून राहिली मी. हां महिनाभर काम करा पण दोन तीन दिवस तर काढा महिन्यातले. जाऊ द्या महिनाभर दोन तीन दिवसही नका काढू, पण आता मायबापाच्या घरी का दर महिन्याला येतो मी? हां चार पाच महिन्यातून, दोन महिन्यातून, तीन महिन्यातून, हां एक वर्षातून असं येतो आपण. आणि त्याच्यासाठी बी एक दिवस बी येऊ नाही शकत का बोलवलं तर एवढं मानसन्मानानं?
हो तेही बरोबर आहे म्हणा तुमचं.
मग नाही तर काय, मला या बारीनं लय राग आला द्यायचा. बोलतच नाही मी. पाय ना तू आता घरी गेल्यावर पाय कसं भांडण करतो याच्यासोबत तर.
जाऊ द्या ताई, भांडणं गिंडणं नका करू, समजून घ्या.
हमेशा कॉम्प्रोमाइज आपणच करायचा आहे ना, आपणच करायचा. त्याला एवढंही नाही समजत का आपली बायको बोलवू राहिली, आपले सासू सासरे सारे बोलवू राहिले पाहुणचारासाठी एवढा मान सन्मानानं, आणि यायला नाही पाहिजे का ताई ना? जाऊ दे, मी काही म्हणत नाही आता, मला काही फरक नाही पडत.
जाऊ द्या जाऊ द्या. हां मनाला काही लावून नका घेऊ गोष्ट.
काय लावून नका घेऊ म्हणतं, लावून घ्यायच्या लायकीचीच गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ द्या बाप्पा जाऊ द्या.
काय करता मग?
माई लय जीवावर आलेली आहे, लय जीवावर आलेली आहे माई.
जाऊ द्या, काही एवढं टेन्शन नका घेऊ तुम्ही. तसे प्रेम भाऊजी चांगले आहे, काही काम असेल त्याला अर्जंट म्हणून.
हो अर्जंट कामच करत राहा म्हणा आता तुमचं. मग एवढं अर्जंट काम होतं, आपल्या कामालाच प्राधान्य द्यायचं होतं, तर मग कशाला माझ्यासोबत लग्न केलं? राहू द्यायला पाहिजे होतं, तसंच राहिलं पाहिजे होतं बिना लग्नाचं. माहीत आहे ना लग्न झाल्यावर जिम्मेदारी वाढते.
जाऊ द्या ना ताई, एवढ्या काय बोलू राहिल्या.
नाही नाही मला रागच आलेला आहे, रागच आलेला आहे मला. बरं ठेव तू आता फोन, मी बोलतो त्या संग नंतर, आता दिमाग खराब आहे माया.
बरं बरं दिमाग काही खराब करू नका, शांत व्हा तुम्ही. हां फोन ठेवतो म्हटलं मग मी. हां
हो हो ठेव ठेव.
खरं म्हणतात पण लोक खरं म्हणतात. हां पोरं तोपर्यंत आपले आहेत जोपर्यंत त्याचं लग्न होत नाही. एक बार लग्न झालं की बस झालं, मग ते काही आपले राहत नाही रे बा, ते त्याच्या बायकोचेच होतात, बायकोचंच ऐकतात. किती काळजी आहे यायली बायकोची, किती काळजी आहे.
नाही आई, आनंदीचे बाबा त्याला घेऊन यायला तयार होते, येणार होते.
मग काऊन नाही आले तर? आणि तुम्हाला कोण बोलवत आहे?
आई सांगितलं ना आम्हाला पाहुणचारायला बोलवत आहे म्हणून.
हो रे माहीत आहे, माहीत आहे पाहुणचार कोणता पाहुणचार आहे माहीत आहे मला. हां तुम्हाला त्यानं त्याला घ्यायला बोलवलं, त्याला आणून नाही सोडा लागलं पाहिजे, त्याला कोणतीच तकलीफ नाही झाली पाहिजे. आणि तुम्हाला असं वाटते हां तु तुमच्या सासू सासराईले कोणती तकलीफ नाही झाली पाहिजे असं तुम्हाला वाटते? माझ्या बापाला किती तकलीफ झाली तर चालते ना, किती झाली तर चालते.
आई नाही गोष्ट तर ऐकशील तू.
सांग सांग, ऐकत गोष्ट ऐकत तुमची, सांग.
अहो आई येणार होते आनंदीचे बाबा घेऊन येणार होते त्या दोघीले, पण आता पेरण्या पारण्याचे दिवस आहे ना, हा त्याच वावर पेरायचा आहे त्याले, टाईम नाही आहे त्याच्याजवळ, म्हणून नाही आई येऊ राहिले. मग तशी ते आम्हाला पाहुणचारायला बोलवू राहिले, तर मी म्हटलं बा की जाऊ द्या आम्हीच घेऊन येऊन जाऊ मग त्याला घरी, असा होता तो प्लॅन.
काहून आपल्याला वावर गिवर पेरायचं नाही आहे का? तुला वावराचं शिवराचं काही पाहायचं नाही आहे का रे? अरे हां तुला नाही पाहायचं काही वावरा शिवराचं?
विक्रम त्यासोबत बोलू राहिली मी, काऊन मुका बसला आता? घरचं वावर शिवर काही पेरायचं नाही आहे का? हां, तो बाप किती करीन किती करीन त्या वावरात नाही? हे दोघं तर वावराचं करतच नाही, तू आहे वावर सांभाळायले. हां, तूही लगे म्हणतं की मा सासऱ्याला वावर पेरायचा आहे नसं तसं, तरी सगळा सासरा आहेच नाही बाप्पा. हां, असाच बोला रिश्ता आहे तुमचावाला, आणि तरी बी
नाही आई, कोणाची मजबुरी समजायला पाहिजे.
हो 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 कोणाची मजबुरी समजायला पाहिजे, फक्त सासू सासऱ्याचीच मजबुरी समजायला पाहिजे, मायची बापाची मजबुरी नाही समजायला पाहिजे. हां म्हणते आनंदीच्या बाबाला वावर पेरणार आहे म्हणते. हां त्याईले वावर पेरणार आहे, आपल्याला काय करणार? हां आपल्याला काही नाही करणार, आपल्या घरचं वावर गिवर काही पेरायचं नाही आहे, वावराशिवायची आपल्याला काही कामं नाही आहे, तैलेच आहे ना.
आई आपलं अलग आहे, आपली गोष्ट अलग आहे, आपण मजूर लावून कामं करून घेतो. हां बाबा आहे पाहिले, बाबाला काम थोडं करावं लागते, बाबाला मागं मागत जावं लागते. त्याचं अलग आहे, ते स्वतः बी काम करतात त्याच्या वावरात नाही, ते मजूर जास्त लावत नाही.
वा रे वा, शाब्बास बेटा शाब्बास, तैसा शिकून बोलू राहिला तू. आपल्याला काही कामं नाही, आपण मजूर लावतो, बरोबर आहे तुझे, बरोबर आहे. किती करीन ते माणूस, कितीक दिवस मजुराईच्या मागं जाईन वावरात नाही. हां तू तू करशील म्हटलं बाप्पा, तू पाहिशील वावर शिवर, तूही याच्यासारखा दिसू राहिला मला. मला वाटलं की हे दोघं तर काही कामाची नाही आहे, विंडो काय, तू आहेस म्हटलं बाप्पा समजदार, तू ऐकतं माया. हां तू बी तर त्याच्यासारख्या गोष्टी करू राहिला. बरं ते तुझ्या सासऱ्याले हां वावर पेरायचा आहे, चल मान्य करतो, गोष्ट मानून बी घेतो तुझीवाली. हा काऊन चालला प्रेम, हा काऊन चालला, याच्या कोणत्या सासऱ्याला वावर पेरणं आहे? हां ते पंचफुलाचे पोरं गिराय तेही आणून सोडू शकतात, ते नाही येऊ राहिले, हा चालला घ्यायले. खूपच चांगला आहे रे बाबा, खूपच चांगला आहे, बढिया आहे तुम्ही. मासंग बोलू नका रे बापा, तुमच्यासंग बोललं तर माझं डोकं दुखते, डोकं दुखू राहिलं माझ्या भयानक, मासंग तुम्ही बोलूच नका.
बापा रे काय झालं याच्या घरी? हां बाहेरच्या गेटपर्यंत आवाज येऊ राहिला. वाटलंच मला, वाटलंच हा बुलंद आवाज माझ्या सासूचाच आहे म्हणून वाटलं मला. पण काय झालं, माझी सासू कोण एवढी बोलू राहिली, एवढी रागत नाही का नाही? याच्या घरी काही ना काही काही ना काही चालूच राहते. नमस्कार मामीजी.
आता चुप बसा तुम्ही, तिघच्या तिघं चुप बसा, आपल्या घरातले तमाशे दाखवू नका. पा आपला जवळ आलेला आहे, हां थोडेसे माणूस किनारा, जवळचा मान सन्मान ठेवा, थोडेसे तोंड तुमचे चांगले करा, हां थोडासा हसा घिसा. बायकोला आणायला जाऊ नका म्हटलं तर पा कसे तोंड उतरले यायचे. अरे बा तुम्ही कधी आले तर लक्षच नाही तुमच्यावर माया.
बस बा आता चालू. काय चालू आहे, कोण बोलू राहिले एवढ्या?
हां काही नाही काही नाही, असंच घरातल्या गोष्टी.
आले का बुवा? राम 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 राम. काय झालं तर? नाही नाही काय होईल, काही नाही झालं, काही नाही झालं. कसे काय आले म्हटलं? काही नाही बुवा, सोनूला घ्यायला आलो. असं असं सोनूला घ्यायला आले का? चांगलं आहे चांगलं आहे. आता पोराची शाळा चालू झाली ना, तर आपल्या कृष्णाची शाळा पडू राहिली तर आलो बा घ्यायला. माई आहे म्हणे लवकर जाय म्हणे, दोघायला घेऊन ये म्हणे. चांगलं आहे चांगलं आहे. पा आपला जवाई आपल्या बहिणीला घ्यायला आला, पण आपल्याला आपल्या बायकोला घ्यायला जायची अनुमती नाही आहे. जगदीश चुपचाप राह, बोलू नको आणि आता पाहुणे समोर तमाशा काही दाखवू नको. पण दादा हां हे बरोबर नाही आहे, पण बरोबर नाही आहे, जाऊ दे, बरोबर असो का नसो, आई आहे आपली, आई जे म्हणेन ते सुन या घरात. पण दादा काही गलती म्हणेन तर का आईला बोलू नको, आईच्या शब्दाच्या बाहेर जाऊ नको. तुला माहीत आहे ना आईनं आपल्यासाठी किती कष्ट केलेले आहे. म्हणूनच तर दादा चुप राह तुम्ही, आईनं खूप कष्ट केलेले आहे आपल्यासाठी, तेच पाहून मी चुपचाप राहतो. आता चुप बस, आपला जवळ आलेला आहे, तमाशा नको दाखवू. काय म्हणेन तो जवळ माणूस. हां चला बुवा, चाललो मग मी वावरात नाही, हां भेटतो तुम्हाला येऊन. तुम्हाला काय झालं, तुम्ही कोणाच्या नाराज आहे दोघं जण? काही नाही झालं, काही नाही झालं, त्याला तब्येत नाही त्याच्या चांगल्या. डॉक्टरची तब्येत खराब होत असते का? <laughs> काय बुवा डॉक्टर बी इन्सानच आहे ना, त्याची का तब्येत खराब नाही होत का? नाही अशी मजा केली साल्याची. राम राम हो साले बुवा.
राम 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 राम. बाप्पा आज तर काही मूड नाही दिसू राहिलं तुमचं बोलायचं. नाही नाही बुवा, अशी काही गोष्ट नाही. चला येतो मग आम्ही, हा आमच्या रूममध्ये जातो. हो हो या या. उभे काय, बसा ना. हो हो बसतो बसतो. सोनू कुठं आहे? आहे ते अंदर आहे.
आले का बा तुम्ही? सोनूला घ्यायला आले का?
हो आलो बा सोनूला घ्यायला. कुठं आहे तर ते?
अंदर आहे ना, अंदर आहे. वा रे वा दुनिया. जेव्हा आपले पोरं आपल्या बायकोला घ्यायला जातो म्हणते, त्याच्या सासू सासऱ्यांना पाहुणचार करायला बोलवलं तर माई आई जाऊ नाही देऊ राहिली. आणि स्वतःचा जवाई आपल्या पोरीला घ्यायला आला तर मग आईले बरोबर वाटत आहे, म्हणते चांगलं आहे म्हणते, आले तर मस्त आहे म्हणते. हां, आणि लगेच तेच माझे दादा जातो म्हणते तर त्याला सपशेल नाही म्हणून राहिली. वा रे वा दुनिया. असंच आहे, असंच आहे. सुनीसोबत वेगळं आणि पोरीसोबत वेगळं. हां, आपल्या जवाईनं जे केलं ते बरोबर केलं आपल्या पोरीच्या ऐकून केलं तर, आणि आपल्या पोरानं जे केलं आपल्या सुनीच्या ऐकून ते काही बरोबर नाही, ते वाईट आहे. हे अशीच दुनिया आहे ना, दुनिया अशीच आहे. आपल्या जवाईनं आपल्या पोरीसाठी केलं तर ते बरोबर केलं, आणि आपल्या पोरानं जर काही सुनीसाठी थोडंसं केलं तर ते वाईट आहे, ते बरोबर नाही आहे. बापरे बाप, काय दुनिया आहे रे देवा. अशा गोष्टी डोळ्यानं पाहून कानानं ऐकून लग्नाहून तर विश्वास उठू राहिला माया. मला असं वाटतं मी लग्न नाही करावं, माझ्यासोबत बी हेच सर्व होईल असं वाटत आहे मला तर. आपल्या पोरीसोबत वेगळं वागायचं आणि आपल्या सुनीसोबत वेगळं वागायचं, कशी दुनिया आहे ना. सांगत होती मला सोनू, म्हणे बुवा येणार आहे म्हणे मला घ्यायले. नाही म्हटलं बापा चांगलं आहे मग आता बुवा येत आहे तर घ्यायले, दोघं नवरा बायको आले, नवरा बायको गेले तर चांगलं वाटते.
हो आता पोराची शाळा चालू होणार आहे ना, तर आई म्हणत होती की जाऊन घेऊन ये म्हणे तिले म्हणे.
बरं बरं चांगलं झालं आले तर बापा, चांगलं झालं. ते बी वाटच पाहत होती तुमची कधी येता म्हणून घ्यायले. उभे काय बसा ना बसा.
हो हो मामीजी बसतो.
विक्रम इथं उभा काय जाय सांग रोहिणीला सांग चहा मांड म्हणा, सोनूबाईला घ्यायले बुवा आले म्हणा.
हो हो आई.
अरे इथंच आहे रोहिणी. रोहिणी जाय बुवासाठी चहा मांड, बुवा आले आपल्या सोनूबाईला घ्यायले. आता बोलू काय मी, काय बोलू मला समजत नाही. हां काही समजत नाही मला, तर शब्द फुटत नाही आता माझ्या तोंडातून. काय करू, गलत करणारी माझी आईच आहे स्वतःची, काय करू मी. जगदीश दादा बोलायला पाहिजे, जगदीश दादाला कोणी बोलू नाही देत. हो आई आणतो चहा आणतो. बुवा बरं झालं आले तुम्ही. हां तुम्हाला बोलवणारच होती मी पाहुणचारासाठी, बरं झालं आले. आता आले तर दोन एक दिवस थांबा, पाहुणचार गिंचार करा.
नाही नाही मामीजी, घरी बी काम आहे ना, काम आहे घरी बी.
कायचे काम आहे, थांबून जाणं.
नाही ना, आता पेरण्या पाण्याचे दिवस चालू आहे ना. हां माझ्या वावरात पेरण्या आहे तरी बी ते सोडून इथं आलो. माझ्या बाबा गेले वावरात नाही मग.
हो ना, हां पेरण्या पारण्याचे दिवस चालू आहे, पण आता बायको नसली घरात, लेकरं नसले तर गमती नाही ना, है ना.
हो माय तर सोडा, मा आईलाच गमत नाही. माई म्हणते जाय म्हणते बाप्पा, मा सुनील मा नाताला घेऊन ये म्हणते.
हो हो बाई बिला चांगल्या आहे तशा, बाईला आणायला पाहिजे होतं.
घरी कोण नाही आहे ना मग, घरचं करायला कोण नाही आहे ना, आईलाच करावं लागत आहे सर्व.
हो आता टाईम पडला तर करावंच लागते नाही.
आई अं, मी जातो मग वावरात.
हो हो जाय जाय. बाकी सर्व चैन घरी?
हो हो घरी सर्व चांगलं आहे.
दुनिया में आए हो तो जीना ही पड़ेगा, जहर इस दुनिया का पीना ही पड़ेगा. बरोबर आहे का गाणं? जाऊ दे जसं आहे तसं. माय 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 काय खतरनाक पोरगी आहे बाई. निरा कामाला लावेला तिनं मला. जेव्हापासून त्या तिन्ही सुना गेल्या तेव्हापासून मला कामावर लावेला तिनं. निरा असं काम करून घेते की बस रे बस.
काय करावं काही समजत नाही बाप्पा मला. आता हे मामी मामी गलत करत आहे तर मामीला म्हणू शकतो, हां मामीला सजा बी देऊ शकतो, पण स्वतःची आईच गलत करीन तर आईला काय म्हणावं आता? मामीनं गलत केलं तर मामीला कामाला लावलं, आई गलत करत आहे तर आईचं काय करू? अरे मामीला पाहिल्याबरोबर माझ्या दिमागात आयडिया आला एक. खरं रोहिणी लय दिमाग तेज आहे तुया. मामीला पाहिल्याबरोबर आयडिया आली मला. चल रोहिणी खुरापाती दिमाग लाव आता तुया. मामी लय काम करू राहिल्या हो माय, तुम्ही किती थकल्या. माय आली का हो तू? आता काय काम आहे बाप्पा माझ्यासोबत? कोणतं काम करायला लावतं काय मामी? या- तुम्ही का मला एवढं खराब समजलं का? तुम्हाला का मी का कामच सांगेन का? आता तुम्हाला पाहून तुमची कदर येऊ राहिली मला. वहिनी गेल्या त्यापासून तुम्हालाच कामं करावं लागत आहे, नाही तर हे सर्व कामं वहिन्या करत होत्या, तुम्हाला कोणतं काम नव्हतं करू देत नाही? हो ना बाई, कोणतं काम नव्हतं करू देत त्या. त्यापेक्षा तर त्या चांगल्या होत्या नाही बाई, त्या मला काम नव्हत्या करू देत. आता काय माहीत अजून किती दिवस काम करावं लागते तुम्हाला? म्हणजे काऊन त्या ती घेऊन नाही राहिल्या का? नाही येणार होत्या त्या, अं, उद्या परवाच येणार होत्या, पण आता आता काय माहीत कधी येतील तर. काय झालं माहिती काऊन अशी बोलू राहिली तू? शुभशुभ बोल ना माय. नाही खरं सांगत मी तुम्हाला. काऊन काय झालं? आता मस्त दादा चालले होते आणायले, हां वहिनीले तिन्ही दादा चालले होते, हां उद्या परवा घेऊन आले असते त्याईले, पण आई म्हणते जाऊ नका म्हणते, तुम्ही काय चालले म्हणते त्याईले घ्याले, त्या जशा पाया त्याच्या पायाने गेल्या तशा त्याच्या पायाने येतील त्या. आईचंही बरोबर आहे, जशा त्याच्या पायाने गेल्या त्या सुना तशा येतील. आणि जाऊ द्या आता काय माहित अजून किती दिवस काम करावं लागते तुम्हाला, पण जाऊ द्या ना, तुमची एक्सरसाइज होत आहे ना, आणि तुम्हाला काही काम करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही लय कामाचे आहे तशा माहिती आहे ना मला. जाऊ द्या आता आईनं नाही म्हटलं ना दादाला, आता दादा चालले नाही, आणि जाऊ द्या तुम्ही कामं करा आता, तशी तुमची एक्सरसाइज होते. आणि मला माहीत आहे तुम्ही लय मेहनती आहे, तुम्हाला काम करायचा लहरी काय, तुम्हाला काम करायला बहुत मजा येत आहे का नाही बरं? मी काय म्हणतो मामी, अं, तुम्ही चहा लय मस्त बनवता, हे झाडू राहू द्या, झाडू नंतर मारसान, अं, पहिले जा बरं चहा बनवा. अं, कसं अं, जिजाजी आलेलं आहे तर त्याले चहा बनवा बरं, हां दोन कप नाही तीन कप बनवा, मी बी पिन एक कप चहा. माय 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 चाही मला सांगते बनवायला. चला जातो मग मी मारूममध्ये, मारूममध्ये आणून देसान मला चहा, ठीक आहे? झालं रोहिणी ते काम झालं. माय माय हे पोरगी तर मला कामावर कामं सांगू राहिली, हे हिच्यापेक्षा तर त्या तिघी चांगल्या आहे माय बाई, त्या बोलतात मला पण कामं तर नाही करू देत घरातले, कामं तर करतात. आता ह्या बाईनं काय नवीन आयटम काढला, म्हणते जाऊ नका म्हणते पोराईले, हां त्याला आणायला जाऊ नका म्हणते. जशा त्याच्या पायाने गेल्या तशा त्याच्या पायाने येतील, आणि त्याच्या पायानं कधी येतील त्या? एक हप्ता नाही येत का दोन हप्ते नाही येत का मलाच कामं करायला लावतात नाही बाई? नाही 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 हे नाही होऊ देऊ शकत मी. नाही नाही बाईला सांगा लागन, मला सांगा लागन बाप्पा, कसे चालले होते आणायला, नाही जात म्हणते. रोहिणी झालं तुझं काम, आता मामीवर सोडून दे सगळं, आता मामी सांभाळून घेते. <laughs> म्हणा लागेल रोहिणी लय शातीर आहेस पण तू, तरी मग बातच चालते. म्हणून म्हणतात हं, की सकाळी उठल्याबरोबर दोन बदाम खायच्या सकाळी, हं, त्यांना दिमागले तेज चालते. आता नाही घेत मी टेन्शन, आता मामी घेईन टेन्शन. <laughs> माय बाई त्या तिघीने आला तर कोणाला काही फरक नाही पडेल बाप्पा, पण मला लय फरक पडेल. हां मला कामं करायला लागत आहे पुऱ्या घराचे. कसे चालले होते बाप्पा ते तिघं, तर बाई म्हणते की जाऊ नका म्हणते, काहून नका जाऊ बाप्पा? हां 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 पाहा लागन मला आता बाई काय म्हणते तर. असं कसं चालेल बाप्पा? आता तर जवळ बी आला म्हणते पोरीला घ्याले, कशी ते सोनू मला कामधंदे करू लागते, स्वयंपाका गिंपाकात हातभार लावू लागते, तेही पोरगी चालली जाईन तर मी काय एकटी कामं करू का माहिती पुऱ्या घराचे? आणि या पोरीचं काय खरं आहे माय, पुरे कामं मलाच करायला लावते घरातले. नाही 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 असं नाही होईन बापा, मी मी आता जातो बाईसोबत बोलायला, पाहतो काय मॅटर तर मीच कामं करू का बापा? आता जातो बापा, काय म्हणते बाई पाहतो. गेली मी गेली आईजवळ. <laughs> एकदम मला जे वाटलं होतं तेच झालं, एकदम तीर एकदम निशाण्यावरच लागला मायावाला. <laughs> आता मामी सांभाळून सर्व. मामी कधी कामात येईन? <laughs> मस्त आहे ना पोरायचं, खासच आहे. बायकोला आणायला जातो म्हणतात, आम्ही जातो म्हणते. जशा त्या गेल्या तशा येऊ नाही शकत का? जशा त्याच्या पायाने गेल्या तशा त्याच्या पायाने येतील त्या. आम्हाला आमचा बाप घेऊन जाईन, आमचा बाप घेऊन ये. हां, कधी मला जगदीशचा बाप नाही आला घ्यायले, कधी मी मा पायानंच येत जाऊ, मा बापाच आणून सोडे मला. आणि माय पोरं हां मोठे हुशार आहे ते. हां, बायकोचं ऐकतात, चालले बायकोला आणायला. बायकोनं म्हटलं या मला घ्यायले फोन करून, हां या लवकर घ्यायले, मग बाबाजवळ टाईम नाही आहे तर चालले लगे घ्यायले. मी असताना असं होईन का? काय हो बाई, काय विचार करू राहिल्या? काही नाही वहिनी, काय विचार नाही करू राहिली. नाही नाही, काही ना काही विचार करू राहिल्या तुम्ही. थांबा, येतो मी तुमच्या बसाले. बाप्पा एवढ्या रागात नाही काहून आहे? काय विचार करू राहिल्या? रागात नाही, मा पोराईच्या नाव मी मा पोराईच्या नाव. काहून काय झालं तर? मग मला काय म्हणाल ते माहिती आहे का? मा आमच्या सासरवाडीला चाललो म्हणे आम्ही आमच्या बायकोला आणायला. मग तुम्ही ना काय म्हटलं होतं ताईले? मी काय म्हणे, मी ना सपशेल म्हटलं काही जायची गरज नाही आहे. सोनूले घ्यायला आला ना बा? हो आले ना बुवा, आले ना सोनूले घ्यायले, तेही जाईन बिचारी उद्या. इथंच तर गलती केली मग तुम्ही ना, इथंच गलती केली. म्हणजे वहिनी मला काही समजून नाही राहिलं. का हो बाई, मला नव्हतं वाटलं बाप्पा की तुम्हाला एवढा दिमाग नाही म्हणून. म्हणजे आता तुमचे पोरं तर अजून राग करतील तुमचा, हं? अजून राग करतील काहून? आता बाई काही बोलू राहिला का? ते लहानसे बच्चे आहेत का? त्याला त्याच्या डोळ्यानं दिसून नाही राहिलं का की आपल्या बहिणीले आपला जवाई घ्यायला आला? हां, आणि आपली आई आपल्याला नाही म्हणून राहिली, आमच्या बायकाला आणायला जातो म्हटलं तर आमची आई नाही म्हणून राहिली आणि आमचा जवाई आमच्या बहिणीला घ्यायला आला. मग हे दिसून नाही राहिलं का त्याला त्याच्या डोळ्यानं? मग एवढंच तुम्हाला होतं तर तुम्ही म्हणायला पाहिजे होतं, म्हणा बापा हां सोनूबाईले नेऊन सोडा रे म्हणा, हां तिघाईतून कोणीतरी एक नेऊन सोडा तिच्या घरी. तर मग त्याला काही नसतं वाटलं की त्याला असं वाटलं असतं बा की चला आमच्या बहिणीला तर आम्ही नेऊन सोडू राहिलो, तर मग तसं आमच्या बायकाला बी त्याच्या भावाने नाही तर बापाने आणून सोडायला पाहिजे. मग त्याला काही नसतं वाटलं. आता डोळ्यासमोर दिसू राहिलं की आपल्या बहिणीले आपल्या जवळ घ्यायला आला आणि आम्ही आमच्या बायकोला आणायला जातो म्हटलं तर आमची आई नाही म्हणून राहिली. मग आमची आई हां काय आहे खराब आहे असं होते ना. मग आमची आई जाणून करू राहिली, आमच्यासोबत डागेलपणा करू राहिली असं वाटते ना मग. नाही नाही तसे नाही आहे माझ्या पोरं, तसे नाही आहे. फक्त विक्रम नाही आहे तसा, विक्रम तसा विचार नाही करीन. बाकी ते दोघं प्रेम आणि जगदीश, तुम्हाला माहीत आहे ना जगदीश कसा स्वभावाचा आहे, हां कसा आहे तो, तो एकदम सच्चाईनं राहते, एकदम सच्चाईनं बोलते, त्याला तो अलगच आहे असा स्वाभिमानी, हां अधिकार अशा गोष्टी त्याला आवडतात. हां तर तो वेगळा आहे, प्रेम बी वेगळा आहे, प्रेमही सर समजते. ते दोघं नाही आहे तुमचे, भले की विक्रम तुमचं ऐकून घेईन पण ते दोघं नाही ऐकत. हां त्याच्या मनामध्ये मग ते गोष्ट घुसून नाही जाईन का? खरं सांगा. मग अशानं काय होईन माहीत आहे का? तुम्ही तुमच्या पोराच्या नजरमध्ये खराब होसान, बस बाकी काही नाही. बाई एक गोष्ट सांगू का मी, तुमच्या जवायला बोलवून फसल्या तुम्ही, फसल्या पुऱ्या फसल्या तुम्ही ना, स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारली. काऊन हो वहिनी असंही आहे का? मी तर विचारच नाही केला. काय विचार केला मग तुम्ही ना, काय विचार केला की माझ्या जवायला बोलवून मी मा पोरीले आणाले आणि मा पोराले म्हणून मी की सुनाईला आणायला जाऊ नको. हां हा भेदभाव दिसन नाही का? हां पोरीमध्ये आणि सुनीमध्ये भेदभाव करत आहे, हा भेदभाव तुमच्या पोराला नाही दिसन का? अशान काय व्हान काय व्हान, तुम्ही तुमच्या पोराच्या नजरेतून उतरून जासान. एवढा मान सन्मान एवढं प्रेम करतात पोरं तुमच्यावर, ते पोरं मग काही ख- खरं नाही, मग ते काही करतील नाही. त्याला काय वाटन, मग आमची आई आमच्या बायकाचा राग करते हां असं वाटन. मग ते बायकाचा राग नाही करतील, ते बायकाला काही नाही म्हणतील, मग तुम्हालाच म्हणतील ते. मग तुम्ही पहा तुमचं.
आपलं काम आहे बाई कोणाला दोन शब्द चांगले सांगणं. हां, गलत तर मी बोलत नाही, तुम्हाला तर माहीत आहे. मला वाटतं बाप्पा कोणाचंही चांगलं हो, मी दोन शब्द चांगल्याचेच सांगतो. मग आता काय करू बाई मी? हां, काय करू बाई मी आता? काय करू आता? काय सांगू बाई मी? हां, काय बोलू आता तुमच्या घरात नाही मी आता? पहा आता तुम्ही समजदारला इशारा काफी आहे. पण मी तर त्याला नाही म्हटलं, सपशेल नाही म्हटलं झाले म्हणून म्हटलं ना, फसल्या तुम्ही, फसल्या, चांगल्याच फसल्या. आता आपल्या जवायले आपल्या पोरीले घ्यायला बोलवून हां फसल्या तुम्ही, फसल्या, चांगल्याच फसल्या तुम्ही. बाई मला एवढं वाटलं नव्हतं, पण एवढं नव्हतं वाटलं की एवढा दिमाग नसन म्हणून तुमच्यामध्ये. मला वाटलं आहे तुम्हाला दिमाग, पण काही खरं नाही, काही खरं नाही तुमचं. मी अशी नाही म्हणत की शातीरपणा नका दाखवू, चालाकी नका दाखवू, पण चालाकी अशी करा की कोणाला ओळखूही नाही आलं पाहिजे की हा माणूस चाल चालू राहिला का काही का काही. तुम्ही तर बिलकुल ओपनच. हां, मायाजवळ आला तर चांगलं झालं, मा पोरीला घ्यायला, मा पोरगा चालला, माया सुनीला घ्यायला तर चांगलं नाही. हे पोराला दिसू राहिला ना, भेदभाव दिसू राहिला. पण विक्रमनं तर काहीच नाही म्हटलं. अरे बाप्पा, आतापर्यंत काय सांगितलं मी तुम्हाला की विक्रमला काही नाही वाटेन, विक्रम काही म्हणीन बी नाही, त्याच्याही मनात येईन, त्याच्याही मनात येईन, पण तो म्हणन नाही. आणि हे दोघं जे आहे हे डायरेक्ट म्हणतील तुम्हाला. जगदीश तर एकदमच म्हणेन, पण जगदीश तर काही बोलला नाही मला. आता नाही बोलला, नंतर बोलन, हां एखाद्या वेळेस काढन, पण मनात नाही राहीन ना त्याच्या गोष्ट, राहीनच ना. तुम्ही ना फालतू तुमच्या जवळायला बोलवलं, फालतू बोलवलं. तुम्ही ना म्हणायला पाहिजे होतं जगदीश जाय बाईले नेऊन सोड बरं तिच्या सासरी, हां मग मग गोष्ट अलग असती, मग असती गोष्ट अलग. पण तुम्ही तसं नाही केलं ना, तसं नाही केलं तुम्ही ना. आता तुमचं मन असो का नसो, तुम्हाला या तिघाईला पाठवाच लागन, आपल्या बायकाईला आणायला पाठवाच लागन, नाही तर काही आता तुमच्याजवळ पर्याय नाही आहे दुसरा. असं तर सांगा मग. मी तर या गोष्टीचा विचारच नाही केला. काय विचार केला मग तुम्ही ना की मी माझ्या जवायला बोलवन, मा पोरीला घ्यायला, आणि तुम्ही तुमच्या बायकाला आणायला जाऊ नका तुमच्या सासरवाडीला. हां, माझ्या जवायला मी सासरवाडीला बोलवीन. हां, असंच झालं ना ते, भेदभाव झाला ना, ते दिसू राहिलं ना पोराईले. काय बाई असं करसान म्हणून अपेक्षा नव्हती बा. थोडा दिमागानं तर करता काम, एवढा दिमागच नाही चालला माया. आतापर्यंत दिमाग नाही चालला ना, आता तर दिमाग चालत आहे ना. हां, आता तुमच्या पोराईले जाऊ द्या त्याच्या सासरवाडीले आणि त्याच्या बायकाले आणू द्या. पण मी तर नाही म्हटलं. नाही म्हटलं तर काय झालं, आता गलती सुधरा तुमची, बोलवा द्यायले, सांगा द्यायले जा म्हणून बायकाले आणायले, तुमच्याजवळ दुसरा पर्यायच नाही आहे. हो, हे गोष्ट तर तुमची बरोबर आहे. त्याला असं वाटन की आमच्या आईनं आम्हाला आमच्या सासरी जाऊ नाही दिलं आणि आमच्या जवायले म्हणजे की जसं बॉल आहे त्याचं हे सासरच आहे ना, हां त्याला इथं बोलवलं. हो बरोबर बोलत आहे तुम्ही. मग तेच तर तेच तर गोष्ट आहे.
आई अं, मी काय म्हणतो, मी गावात गेलो होतो, मी बाया सांगितल्या गावातल्या, उद्या आपल्या वावरातलं पेर नाही, उद्या बाया घेऊन मी वावरात चाललं जाईन आणि वरचं वर आपलं वावर नाही का ते पेरून घेईन उद्या. ठीक आहे नाही?
बाई आता आला हा, येले म्हणा.
बरं आई, काही काम आहे का अजून सांग मला, नसन तर मग मी चाललो.
विक्रम
आता काय म्हणत आहे काय आई?
इकडे रे थोडा.
अं, बोल नाही, काय म्हणून राहिली?
तुम्हाला जायचं होतं ना तुमच्या सासरी, तुमच्या बायकाला आणायला?
हो जायचं होतं, आता तू नाही म्हणत आहे तर मग राहिलं नाही जात.
बरं ठीक आहे, तू आपलं वावर पेरायला बाया सांगितल्या ना, त्या बाईला नाही म्हणून दे.
काहून नाही?
तुझ्या बायकोला आणायला जायचं नाही आहे का? आणि त्या दोघाईला सांगून दे म्हणा चालले जा म्हणा आपल्या सासरी आणि घेऊन या म्हणा आपल्या बायकोले.
खरं काय? खरं जाऊ शकतो आम्ही आमच्या सासरी?
हो हो जाऊ शकता, जा तुमच्या बायकाला घेऊन या.
आता सांगतो मी जगदीशले आणि प्रेमले आता सांगतो, लय खुश होऊन जातील ते दोघं, लयच खुश होतील. मग बरं ठीक आहे, सांगतो मी आता त्याले. मग जाऊ ना आम्ही उद्या?
हो जाऊ द्या जा.
हं, बरं ठीक आहे. आई तू कशी नाराज कोण आहे? नाराज होऊन कोण म्हणून राहिली? खुशी नाही आहे का तू आम्ही चाललो तर?
बाई थोडं हसून बोला ना. नाही नाही रे, जा ना जा. बाई ओव्हर ॲक्टिंग होऊ राहिली. हां थोडं थोडा कमी हसा, दात जास्त दिसू राहिले.
बरं ठीक आहे वहिनी. हां आता बरोबर आहे. नाही रे बा, जाणं जाणं, मी लय खुश आहो. मी या बापा, मा सुनाईले घेऊन या लवकर, गमून नाही राहिल्या घरात मा सुनाई बिना, घेऊन या मा सुनाईले.
बरं ठीक आहे, हां ठीक आहे ठीक आहे. आता जगदीशला आणि प्रेमला सांगतो, ते इले खुश होऊन जातील. अ, कसं काय परिवर्तन झालं आईनं, कसं काय हो म्हटलं, नाही नाही म्हणे ना, एकदमच हो म्हटलं आईनं. जाऊ दे, काही कारण असो, पण होतं म्हटलं ना आईनं.
काय वहिनी, तुमच्याच्यानं मला जायला पाठवा लागत आहे. बाई माझ्यानं नाही, तुम्ही ना दिमागानं काम नाही केलं म्हणून तुम्हाला पाठवा लागत आहे. तुम्ही ना थोडंसं दिमागानं काम घ्यायला पाहिजे होतं. आता तुमच्याजवळ काही चाराच नव्हता, तुम्हाला त्याला पाठवणंच असं होतं काही करून, तुमचं मन असो का नसो, नाही तर तुमच्या पोराईनं तुमचा राग केला असता. हो ना, तेच तर गोष्ट आहे. तुम्ही समजून सांगितली तेव्हा ही गोष्ट माझ्या दिमागात आली. बरोबर बोलल्या तुम्ही बाई, मी तर हमेशाच बरोबर बोलतो, पण लोक मला गलत समजतात ना, लोक गलत समजतात, काय करू मी? नाही तर मी तर बरोबरच बोलतो बाप्पा. मग आपल्याला कसं आहे माहीत आहे का, आपल्याला असं वाटते कोणाचं घर नाही तुटलं पाहिजे बा, हां कोणाचंही घर चांगलं जुळून राहिलं पाहिजे, दोनाचे चार हात झाले पाहिजे, असंच मला वाटते बाप्पा. हां मी कोणाच्याही बाऱ्यात चांगलाच विचार करतो, माय कोणी दुश्मन काम नसो, मी त्याच्या बाऱ्यात चांगलाच विचार करेन. आपण कसं बा, हां आपल्याला कसं आहे, घर जोडणं येते, तोडणं नाही येत. हां आपलं मन सपा आहे ना, असं कसं असते, मन माणसाचं सपा पाहिजे, बाकी काही नाही. आणि तुम्हाला तर माहीत आहे, खोटी तर मी बोलत नाही. हो बाई, बरोबर आहे तुमचं, बरोबर बोलल्या वहिनी तुम्ही. मग नाही तर काय, मी तर हमेशाच बरोबर बोलतो, मला लोक गलत समजतात, करा तर काय करा. कसं बाई, माय तर मनच असं आहे बा, हां माय मनच चांगलं आहे, तुम्हाला तर माहीत आहे मी किती चांगल्या मनाची होतं. खरंच वहिनी, आपल्या दोघीचे मन लय चांगले आहे, लय चांगले आहे. मग नाही तर काय बाप्पा. <laughs>